हो न्यूज न्यूज न्याय हक्कासाठी न्यू चॅनल सैनिक टाकळीत भगवे ध्वज उभारून छत्रपती संभाजी राजांना अभिवादन छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृती जपण्यासाठी प्रत्येकाने त्यांचे अनुकरण करावे डॉक्टर विकास पाटील महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषद गुढीपाडव्यानिमित्त रविवारी सैनिक टाकळी तालुका शिरोड येथील पारंपरिक गुढीबरोबरच भगव्या पताक्याची गुढी उभारण्यात आली या माध्यमातून ग्रामस्थांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केलंय मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून दोन हजार पासून लोकांचे प्रबोधन केले जात आहे त्याला ग्रामस्थ प्रतिसाद देत आहेत गावातील मुख्य चौक मारुती मंदिर येथे सार्वजनिक भगवा ध्वजारोहण करण्यात आले तसेच गावातील शेकडो प्रेमींनी आपल्या घरासमोर भगवे ध्वज उभारले इसवी सन सोळाशे एकोणनव्वद सोळाशे एकोणनव्वदमध्ये चैत्र प्रतिपदेच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांनी यांची मोगलाने निर्गुण हत्या केली त्यामुळे संभाजी महाराज यांच्या विचारांची स्मृती समाजमानात कायम राहावी यासाठी ही संकल्पना राबवली यावेळी मराठा सेवा संघ प्रणित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉ विकास पाटील संभाजी ब्रिगेडचे विद्यानंद पाटील लक्ष्मण माने अनिल माने माजी सैनिक बाळासो पाटील आत्माराम बाबर मधुकर पाटील आनंदा पाटील शिभप नेताजी पाटील अजित मुजावर भीमराव झेंडे चव्हाण उपस्थित होते आज सैनिकाटी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर या गावामध्ये गावचं ग्रामदैवत हनुमान मंदिर या मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण गावच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भगवाद ध्वज या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे खऱ्या अर्थानं कालच्या आमोशेला छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाच्या माध्यमातून मनुस्मृतीच्या संहितेप्रमाणे हाल हाल करून मारलं संभाजी महाराजांनी संस्कृत शिकले त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण भोजपुरी भाषेमध्ये नायकाने न शतक हे ग्रंथ दिले संस्कृत शिकले म्हणून त्यांच्या अंगाची साल काढली संस्कृतीने ऐकलं म्हणून कानामध्ये गरम सुख वतलं वाचलं म्हणून त्यांनी जीप साठली अशा पद्धतीनं मनस्फूर्तीच्या संहितेप्रमाणे हाल हाल करून संभाजी महाराजांची कालच्या दिवशी आमोशाला हत्या जनकारिय न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा